Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
मराठवाडा सामाजिक फाऊंडेशन मागील काही वर्षांपासून महाराष्ट्रामध्ये कार्यरत असून आधुनिक युग ज्या गतीने चालत असते त्या गतीने चालणे गरजेचे असते. हे लक्षात घेऊन मराठवाडा सामाजिक फाउंडेशनने स्वतःची वेबसाईट मराठवाड्यातील बांधवांच्या अडीअडचणी, समस्या, नोकर भरती, उद्योग व्यवसायाला चालना मिळण्यासाठी व सदस्य नोंदणी, विविध प्रकारच्या माहितीसाठी वेबसाईट उपलब्ध करून दिली आहे. वेबसाईटचे उद्घाटन माननीय श्री रमेश घाडगे साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेस त्यांनी या वेबसाईटवरती आपल्या व्यवसायाची नोंदणी करावी, जेणेकरून आपल्या लोकांना काम मिळेल व जास्तीत जास्त सदस्य नोंदणी करावे, असे प्रतिपादन त्यांनी उपस्थित असलेल्या बांधवांना केले. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शन ज्यांनी ही वेबसाईट बनवली, श्री संतोष मुंढे यांनी वेबसाईटबद्दल उपस्थितांना माहिती दिली. ज्या काही तांत्रिक अडीअडचणी येतील त्यावरती मार्ग काढून नक्कीच आपण त्यात सुधारणा करू, असे मत व्यक्त केले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती श्री राम दहिफळे, Additional Director, Fire and Safety, Maharashtra राज्य लाभले होते. तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आबासाहेब टरफले यांनी प्रास्ताविक मांडणी केली. या साईटमुळे महाराष्ट्रातच तर काय, भारतात राहता असलेल्या कुठल्याही बांधवांना कुठूनही आपल्या व्यवसायाबाबतीत आपल्या अडीअडचणीबाबत व सदस्य नोंदणी करता येईल. येणाऱ्या काळात या साईटच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त आपल्या बांधवांच्या, विद्यार्थ्यांच्या, कामगारांच्या, वंचित घटकांच्या समस्येवर मात करता येईल, असे मनोगत व्यक्त केले. यावेळी उपस्थित मराठवाडा सामाजिक फाउंडेशनचे पदाधिकारी BS Bokhare, Rajendra Tanpure, DS Katare, Chintaman Mundhe, Ajay Aghav, Munjabhau Shelke, Kishor Shirsat, Pandharinath Korde, Milindji Sawant, Baburao Tarphale, Rameshwar Khanpate, Milind Patewar, Bhagwan Kakad, Santosh Kharat, Pradeep Salve, Vilas Panjge, Ranganath Kuchekar, Sunil Kale, Somnath Nemane, Ankush Pitale, Satish Gaware, Omkar Bhalerao, Namdevrao Navghare, Ankush Korde, Ravindra Survase, Tukaram Bobde व उपस्थित मराठवाडा सामाजिक फाउंडेशनचे पदाधिकारी, बांधव व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी रोहित झोल, करसखेडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.